मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे सहकार महर्षी पोपटराव पिंगळे यांचा स्मृतिदिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपप्राचार्य राजेंद्र गाडे, शालेय समिती सदस्य मोतीराम पिंगळे, ज्येष्ठ शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. कृणाली झोपळे हिने सहकार महर्षी पोपटराव पिंगळे यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली. विद्यालयाचे प्राचार्य संजय डेरले यांनी आपल्या मनोगतात गावात त्यांना पोपटशेठ दादासाहेब या नावाने ओळखलं जातं. दादासाहेबांचा रुबाबदारपणा, कणखर आवाज तसंच त्यांचं भारदस्त व्यक्तिमत्व, त्यांनी सामाजिक, राजकीय, सहकार, शैक्षणिक क्षेत्रात अतिशय भरीव कार्य केलं. तरुणपणी ते राष्ट्र सेवा दलात कार्यरत होते. त्यातूनच त्यांना समाजकार्याची तसेच भजन कीर्तनाचीही आवड निर्माण झाली. सन एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये मखमलाबाद गावातील शेतकऱ्यांसाठी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची स्थापना करून आपल्या सार्वजनिक जीवनाचा श्रीगणेशा केला. तेव्हापासून सुरू झालेला प्रवास पुढे पाच सहा दशके सतत पुढे पुढे चालतच राहिला. त्यांनी स्थापन केलेल्या सोसायटीने आज जिल्ह्यातील अग्रगण्य सोसायटी म्हणून नावलौकिक मिळवलेला. गावातील व परिसरातील शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणाची सोय व्हावी म्हणून त्यांनी एकोणावीसशे बासष्टमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाची स्थापना केल्याची माहिती दिली. संस्थेतील अग्रगण्य शाळांमध्ये मखमलाबाद विद्यालयाचं नाव आवर्जून घेतलं जातं. ग्रामविकास मंडळ, प्रायमरी स्कूलची स्थापना, सार्वजनिक वाचनालय, गावातील मंदिरे या प्रत्येक क्षेत्रात त्यांचं बहुमोल असं कार्य व मार्गदर्शन. मखमलाबाद बरोबरच त्यांनी पंचक्रोशी व नाशिक जिल्ह्यातील अनेक सहकार संस्थांवर पदाधिकारी असताना लोकोपयोगी भरीव असं कार्य केलं. यामध्ये मराठा विद्या प्रसारक समाज संस्था, नाशिक कारखाना, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती, जिल्हा भूविकास बँक, जिल्हा खरेदी विक्री संघ, जिल्हा कांदा बटाटा संघ, जिल्हा सहकारी मुद्रणालय, जिल्हा सहकारी बोर्ड, तालुका पंचायत समिती आदींचा समावेश असल्याचीही माहिती दिली. मखमलाबाद व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांसाठी केलेलं सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे आळंदी धरणाची उभारणी. या धरणामुळे पंचक्रोशीतील पंधरा ते वीस गावं हिरवीगार, सुजलाम सुफलाम झाली. अठरा पगड जातीचे मखमलाबाद आज गुण्या गोविंदाने नांदत असल्याचीही माहिती दिली. ग्रामविकास मंडळाची आदर्श कल्पना त्यांनी राबवली. तो आदर्श आजही अनेक गावांनी घेतला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन जीविका लोणारे हिने केलं. या सर्व विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका पल्लवी नवले यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, ग्रामस्थ, पालकवर्ग उपस्थित होता. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.